नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vijay Bhutekar, सावना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. मी यात यामध्ये डी के सीचे सर्व प्रोडक्ट फवारले, ड्रिंचिंग केले, म्हणजे स्प्रिंकलरद्वारे दिले. आणि हा जो प्लॉट आहे हा तुम्ही आता बघू शकता, ज्याच्यावर केलं त्या त्या त्यामध्ये आणि ज्यावर ड्रिंच स्प्रिंकलरद्वारे ड्रिंच <clears throat> drenching केलं नाही त्यामध्ये हा प्लॉट आहे. हे स्प्रिंगलर स्प्रिंकलरच्या तोट्या दिसतात. या पलीकडच्या बाजूने थोडी पतली सोयाबीन टाकलेली आहे. आणि हे हे बघू शकता तुम्ही, हे यासाठी बेड केलेले आहे साडेचार फुटाचे, यासाठी पद्धत आहे. यावर डॉक्टर कु कृष् कृष्णचंद्रा सरांचे प्रोडक्ट मी स्प्रिंकलरद्वारे दिलेले आहेत सर्वच सर्व. हे आपण बघू शकता. आणि स्प्रिंकलरचे जे पाणी आहे ते इथपर्यंत आलेलं आहे, हे पहा इथपर्यंत. आणि हे यामध्ये पहा तुम्ही आता बघू शकता फरक, इथपर्यंत पाणी आलेलं आहे आणि हे किती छोटं आलेलं आहे. यात ग्रोथही चांगली झाली आणि वाढही चांगली आहे आणि बिलकुल काळशार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे थोडं पिवळसर आहे. पाऊस चालू असल्यामुळे इकडे देता नाही आलं. आता पलीकडच्या बाजूने ड्रिंचिंग करून चालू आहे पंपाच्या साहाय्याने. ह्या स्प्रिंकलरच्या तोट्या तोटी वीस फुटापर्यंत शक्यता इथपर्यंत पाणी आलेलं आहे त्याचं. आणि हे हे वेगळं दिसतं. दोन्हीतला फरक दाखवण्यासाठी मी व्हिडिओ काढत आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.